अर्वाच्य भाषेत शिवीगाळ, कॉलर पकडून एकाला चोपलं, नाशिकमध्ये झिंगाट तरुणींचा धिंगाणा. नाशिकच्या सिडको परिसरातील स्टेट बँक चौकात काल रात्रीच्या सुमारास काही मद्यधुंद तरुणींनी धिंगाणा घातल्याची घटना घडली आहे. या तरुणींनी एका व्यक्तीला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केली. त्या व्यक्तीची कॉलर पकडून सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. धार्मिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये अशा प्रकारचा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. तरुणींनी फोन करून त्यांच्या साथीदारांना पाचारण केले होते. काही वेळातच दुचाकीवर आलेले तरुण तरुणींची अवस्था पाहून त्यांना गाडीवर बसवून तिथून पसार झाले. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे स्थानिक नागरिक आणि बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली होती. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचण्यास विलंब केल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी सुद्धा गंगापूर आणि इंदिरानगर परिसरात मद्यधुंद तरुणींनी गोंधळ घातल्याचा प्रकार समोर आले. आता पोलीस प्रशासन या प्रकरणी नेमके काय कारवाई करते याकडे संपूर्ण नाशिकचे लक्ष लागून राहिले आहे.
आपण हे दृश्य बघतोय नाशिकच्या सिडको परिसरातली. या ठिकाणी मद्यधुंद मुलींनी राडा घातला. त्यांच्या या वागणुकीबद्दल प्रश्न विचारले गेले तेव्हा त्यांच्याशी सुद्धा अरेरावीने या मुलींनी भाष्य केलं. आपण ही दृश्य बघतोय. मध्यरात्री स्टेट बँक चौकात मुलींची ही गुंडगिरी पाहायला मिळाली. मद्यधुंद मुलींनी तिथे राडा घातला.
हॅलो कोंबडा, हॅलो. अरे कुठे आहे रे तुम्ही? तुझ्या घरात आया बहिणी नाही का रे? तुझ्या घरात आया बहिणी नाही? अरे कोण बोलताय? तुझ्या घरात आया बहिणी नाही? धर का एक मिनिट. अरे इकडे चल का कोंबड्या, इकडे ये. इकडे सोडून गेला ना तिकडे मैया का? ये इकडे कोंबड्या तुझ्या. कोण बोलतंय? कोण बोलतंय दादा? ए, त्याला धरून ठेव का? मग तू काय थांबला? कोंबड्याला का तुला? हा? ये. चल काय? आम्ही काय तुला अशा दिवसा पोरी दिसलो का तुझ्या? अरे मग थांबला कसं काय आमच्या जवळ? आणि म्हणून राहिला काय किस्सा आहे तुमचा? तू घरात आया बहिणी नाहीये. नाही. कळलं ना तुला? बेगम आहे मी. अरे गंगा.
Bureau report, S B N Marathi, Nashik.